नमस्ते, मी अनघलक्ष्मी दुर्गा, Ajinkya Maharashtra News खुले व्यासपीठ सुरू आहे. आपण आलो आहोत कसबा मतदारसंघामध्ये, कसबा पेठेमध्ये. हे जुनं मंदिर आहे, श्रीमंत बाळोबा देवस्थान ट्रस्ट. खूप पुरातन काळामधलं मंदिर आहे, जिथं शंकर महाराजांचं निवास आहे. शंकर महाराज इथे येऊन गेलेत. आपण भेटणार आहोत विजय आबासाहेब मरळ, देशमुख मरळ या प्रभाग क्रमांक 24 इथं. तर त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत की आपण आता बीजेपीला इच्छुक उमेदवार आहात सर, तर आपली कारकीर्द थोडक्यात संपर्क साधा.
मी तसं पाहिलं तर पहिल्यापासून हिंदुत्ववादी कार्यकर्ता. मी पहिल्यापासून आणि सुरुवातीपासून म्हणजे हिंदुत्ववादी कार्यकर्ता. माझ्याकडून हिंदुत्वाची दोन मोठी कामं झालेली आहेत. कसबा पेठेतील बाबा बालकनाथ मठ 1309 येथील सपिंड्या महादेव मंदिर, हे मंदिर काही लोकांनी पुणे शहरातील राडारोडा टाकून उजवलं होतं. हे मंदिर मी 2003 14 डिसेंबर या साली लोकसहभागातून लोकांच्या दर्शनासाठी खुलं करून दिलं आहे. एक दुसरं म्हणजे आप्पा वळण चौकात पुस्तक विक्री संघटनेचं काम करत असताना तिथे एक दत्ताचं मंदिर आत्ता आम्ही नवीन बांधलं आहे. ही दोन माझी हिंदुत्वाची मोठी कामं.
तर तुम्ही किती वर्षापासून कार्यरत आहात?
मी हिंदुत्वाचं काम करत असल्यापासून आमच्या अजंठा मित्र मंडळाशी जोडले गेलो. गेली 35 वर्ष सलग मंडळाचा कार्यकर्ता आहे. सुरुवातीला मी पतित पावन संघटनेचं काम पाहिलं. पतित पावन संघटनेचं काम करत असताना परिवाराच्या माध्यमातून मी काम करत गेलो. काम करत असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून मी काम करत आहे. त्याचप्रमाणे मी भारतीय जनता पक्षाचं काम गेली जवळजवळ 32 वर्ष सलग आणि सातत्याने करत आहे. 2007 साली आमच्या परिसरातील सर्व नागरिकांच्या इच्छेमुळं मी राजकारणात आलो. मी उमेदवारी मागितली, काही कारणास्तव थांबा म्हटले तर आजपर्यंत मी इच्छुक म्हणूनच आहे.
ओके. जर आता तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही आता युवा पिढीला काय संदेश देऊ इच्छिता?
युवा पिढीला सगळ्यात महत्त्वाचा संदेश म्हणजे त्यांनी आत्ता जे चाललेलं आहे समाजात, त्या समाजाचं जे म्हणजे वाईट ज्या गोष्टी आहेत त्याकडं दुर्लक्ष करून आपण आपल्या कुटुंबाकडं, समाजाकडं आणि देशाकडं काय चाललंय, त्यांच्याशी आपण त्या प्रती काय आपली सामाजिक बांधिलकी जोपासता येईल, त्या हेतूने आपल्याला काय करता येईल याचा विचार करून त्यांनी काम करावं.
आपण जनसेवक आणि नगरसेवक यापैकी काय निवडाल?
मी प्रथम जनतेला प्राधान्य देतो. जनतेची सेवा करतानाच मी राजकारणात आलो. जनतेची कामे करण्याला माझा पहिला प्राधान्य राहील.
तर आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. सरांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर पाहत रहा Ajinkya Maharashtra News. धन्यवाद.